आहे, जे काही मिळेल समजा, जे आपल्याला कमी कॉस्टमध्ये मिळेल, असं काही नाही.
बरं. बरं. हं.
किंवा आता आपले काही मित्रमंडळी काही शेजारी आहेत, ते म्हणतात बाबा ते गव्हाच्या फुकून देतात, ते म्हणतात घेऊन जा बाबा, काय करायचं फुकून देण्यापेक्षा.
हं. हो, हो. बरोबर आहे.
म्हणजे आपल्याला लो कॉस्ट याच्यावर काम करायला आपण, म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये जी गाडी घ्यायचं, कुठेही जायचं, उगं हिंड बघून यायचं.
हो, हो. सुट्टीच्या दिवशी.
हा, सुट्टीच्या दिवशी. आता मी बॉस असल्यामुळं काय, आणि एखादं काही आम्हाला आता पुण्याला ट्रेनिंग राहिली, काही राहिली, तर त्या निमित्तानं तिकडे जायचं कुठंतरी, म्हणजे वेळ काढून जायचं समजा, शासकीय काम करून वेळ काढून जायचं.
<laughs> हां. हं. हो की. बरं.
की आपल्याला गावरान जनावर बदलायला पाहिजे, म्हणजे आपल्याला याच्यात जर प्रगती करायची असली तर मग आम्ही काय केलं, 19ला पहिल्यांदा, 2019ला पहिल्यांदा आम्ही हरियाणामध्ये गेले.
बरं. बरं. हं. बरं, बरं.
मग मी 2, त्यांनी 1, 2, 3 असे एक दुसरे एक दोघं, आता ते 10चं आपल्याला टार्गेट करायचं होतं ना.
हो की. कमीत कमी आणायचं असं 10 म्हशी आणायच्या.
हा, कारण 10 म्हशी आणलं तर त्याला 10-12 हजार रुपये खर्च लागते आणायला एका म्हशीला.
बरं, बरं.
सुरुवातीला काही चुका झाल्या आमच्या, ते वगैरे हे ते वाचले नाही समजा तेवढ्या.
हं, हं. बरं. किती म्हशी आणल्या होत्या सर सुरुवातीला तुम्ही?
आम्ही 2च आणले.
बरं.
आम्ही असं याच्यामध्ये रिस्क घेतलं एकदाच,
बरं.
2 आणायचं, ते थोडं अजून एक 2 महिन्याला जायचं, पुन्हा 2 आणायचं, म्हणजे ह्या 2 तोपर्यंत व्यवस्थित सेटिंग व्हायच्या.
हं. बरं. हां, हां.
मग ते आणेपर्यंत हे म्हणजे असं सायकल चालू ठेवायचं.
हां आणि
मुरघासचा.
हां, हां.
आता नवीन नवीन लोक काय करायलेत की आता ते 7-7.5 रुपये किलो पडते.
बरोबर आहे. परवडत नाही एवढं.
आहे हो चांगलं, पण तुमच्या खिशाला परवडायला पाहिजे ना.
हो की. नाही.
तुमची म्हैस किती दूध देते, तुमचं मेहनत काढून ते परवडायला पाहिजे ना.
हं.
बरं, ते काहीच नसलं तर ते परवडते.
हो का?
समजा एखाद्या शहरात गोटा आहे, त्याला तुम्हाला तुमच्याकडे शेती आहे, मरणाचं गवत आहे, काय बी.
हं. हं. <chuckles> नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर तुमचा परिचय सांगा थोडा.
हा, माझा परिचय, मी आनंदराव रामचंद्र यमलवाड, घुंगराळा राहणार, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
सर आता हे दूध व्यवसायाची सुरुवात करायचा विचार तुमच्या मनामध्ये कसा आला?
नाही, दूध व्यवसाय हा वडिलोपार्जितच व्यवसाय आहे आमचा, छोट्या प्रमाणात.
बरं.
आपले गावरान जनावर, गावरान म्हशी राहायचे आणि लहानपणापासून वडिलापासूनच आहे छोटा मोठा व्यवसाय आपला.
हं.
व्यवसाय म्हणण्यापेक्षा लोकलला जेवढं समजा हॉटेलला वगैरे जेवढं जाईल तेवढं दूध.
हं. कृषी विभागामध्ये कुठल्या पदावर होतं म्हणलं?
मी कृषी अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झालो 2021ला.
हं. बरं सर, आता काही कर्मचारी असतील किंवा रिटायरमेंट झाल्यानंतर निवांत आता कुठलंही काम न करता घरी निवांत राहण्याचा निर्णय घेतात, तर तुम्ही ड्युटी संपल्यानं देखील या शेतामध्ये काळ्या मातीत राबायचा तुम्हाला विचार कसा आला?
कसं आहे की आपण मुळात शेतकऱ्याचे मुलं आहात.
हो.
शेती हा आपला म्हणजे वडिलोपार्जित व्यवसाय आहे. आणि दुसरी गोष्ट कशी, मी कृषी विभागात असल्यामुळं मला अजून शेतीची थोडी नवीन नवीन ज्ञानात भर पडल्यामुळं थोडी आवड तयार झाली त्याच्यामध्ये.
हं.
पहिलंच आवड होती शेतीची आपल्याला, त्याच्यामुळं अजून थोडं म्हणजे कृषी विभागात नोकरीला असल्यामुळे इकडे तिकडे फिरण्यात काही बघायच्या नवीन टेक्नॉलॉजी बघायचा योग आला कृषी विभागामार्फत, त्याच्यामुळं आपल्याला थोडं अजून त्याच्यात इंटरेस्ट.
बरं. हं. हं. म्हणजे तुम्ही जॉबमध्ये असताना सुद्धा तुमचा जॉब शेतकऱ्याशी, शेतीशीच निगडीत होता.
हा हा.
मग ते बघत तुम्हाला कुठेतरी दूध व्यवसाय एक चांगलं नाही.
हे बघा, आम्ही 2019 पासून, 2019 ज्यावेळेस काय झालं की पहिल्यांदा दुधाचं इथे एक आपण 70-75 लिटर दूध देत होतो याला, आपल्या धाब्याला, रामदेव धाब्याला.
हं. बरं.
मग ते तिथं त्याच्यावरच कॉन्स्टंट राहणं जमत नाही ना.
हं.
खर्च हे ते वाढल्यामुळं जास्तीचं दूध वाढावं असं म्हणजे आपोआप वाटत गेले.
बरं.
त्या अनुषंगाने काय झालं की मग दूध वाढल्यानंतर मध्ये कोरोनासारखा पिरियड आलाय, मग त्यावेळेस दूध घ्यायला कोणी तयार नव्हते.
हं. हो.
सगळं मग नर्शीला बेभाव दूध नेऊन द्यायचं म्हणजे खूप वाईट दिवस होते ते 2 वर्ष दुधाला.
हं. हं. हं.
मग त्याच्यामुळं थोडं मध्ये जरा काय ब्रेक काय नव्हतं, पण इथं एक आम्हाला परमनंटली गिऱ्हाईक होतं समजा.
बरं. ते 70 लिटर तेवढं चालू होतं समजा तुमचं.
हा, चालू होतं. हा, मग बाकीचं वाढलं आल्यामुळं काय झालं की एक आमचे मी आता बाकीचं दूध कुठं द्यायचं, आता आपण कृषी अधिकारी राहील, कुठं कॅन घेऊन फिरता येणार किंवा कोणाला दारोदार फिरता येणार.
बरं. हां. हं. हो, हो, हो. हो, बरं.
कारण माझ्या नायगावमध्ये मी जवळपास 12 ते 15 वर्ष काम केलं.
बरं.
नायगावमध्ये कुठल्याही गावात तुम्ही नेऊन सोडा मला, कमीत कमी 25 लोक तरी मला चहा प्यायला बोलतात.
हो की, बरोबर.
म्हणजे आपले संबंध आले त्यांचे, आपण थोडं पॉझिटिव्ह थिंकिंगनं काम केल्यामुळं.
हो की. हं.
आणि
हे सुरू करताना म्हशा किती आणल्या तुम्ही बाहेरून? कुठून आणल्या?
आता आम्ही काय केल्या बघा, आमच्याकडे जवळपास 12-13 म्हशी होत्या, 14, 13-14च म्हशी होत्या, एवढ्याच म्हशी होत्या जवळ, गावरान होत्या.
हं. हां. गावरान होते का आपल्या? हं.
मग आता मला ते याच्यामध्ये काय वाटलं आलं की गावरानची कॅपॅसिटी जास्तीत जास्त 4 लिटर, एखादी काही फार म्हणलं तर 5 लिटर दिलं तर ते महिना 2 महिने द्यायची, 2 महिन्याच्या पुढे द्यायची नाही.
हो.
मग आता त्याच्यावर थोडं मंथन, याला विचार त्याला विचार, म्हणजे जिथं कुठं दुधा डेअरीवर काम चालू आहे तिथं जाऊन भेटायचं येड्यासारखं.
हं.
मग कुठं कोल्हापूर जाय, कुठं नगरला जाय, कुठं शिर्डीला गेलं तर कुठं इकडे गोठी हात काय, तिकडे गोठी हात काय.
म्हणजे आता रिटायर झाल्यानंतर?
नाही नाही, अगोदरपासूनच थोडं नाद होता आम्हाला.
बरं बरं.
म्हणजे थोडं याच्यामध्ये काही आपल्याला हे करता येते काय.
ओके, वाढ.
हा.
हं.
म्हणजे वाढ म्हणण्यापेक्षा थोडं त्याच्यात कमी म्हणजे टेक्नॉलॉजीनं काम करता येईल का आपल्याला उगा.
हां, म्हणजे कमी म्हशीमध्ये जास्त दूध वगैरे.
हा, किंवा जे आहे आपल्याकडे त्याच्यामध्ये भरपूर आपल्याला पुरेपूर हे करता येते का वापर, ह्या हिशोबानं हे केलंय.
बरं.
पुन्हा मग आता मी कृषी अधिकारी असल्यामुळं माझ्यासोबत एक जवळपास 5-25 लोक माझ्या हाताखाली काम करायचे.
हो का?
कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक किंवा असं सगळं, म्हणजे मी साधारण बॉस होतो मी.
हो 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 हो.
तर ते त्याच्यामधले एक आमचे आता ज्युनियर आहेत, ते कदम म्हणून एक तुमच्या अब्दुल्लापूरवाडीचे कृषी सहाय्यक आहेत.
बरं.
त्यांनी नायगावला माझ्यासोबत होते एक 4-5 वर्ष.
बरं.
पुन्हा मग ते उमरीला गेले, पुन्हा मी उमरीला गेलो, पुन्हा 4 वर्षे आम्ही म्हणजे जवळपास 7, 8, 10 वर्षे आम्ही सोबत, 7-8 वर्ष सोबत काम केलो.
बरं.
त्यांनाही इंटरेस्ट आहे असं, पण ते माझ्यापेक्षा अजून पारख करणारा हुशार माणूस आहे समजा.
बरं. बरं.
मग आम्ही काय केलंय की बाबा थोडं दोघं, मग एकाला दोघांची साथ मिळाली आता त्या विषयावर इंटरेस्टेड लोक.
बरं बरं.
मग आम्ही काय केलं, मग आता कुठेही जायचं असं काही नाही आम्हाला, ते काय पैसे किती लागाले त्याचं काही नाही, ते बी चांगला माणूस आहे आपल्याकडे बी बऱ्यापैकी असल्यामुळं आम्ही स्वतःची गाडी घ्यायचं, कुठेही जायचं, उगं हिंड बघून यायचं.
हां. हां, हां. हं. सुट्टीच्या दिवशी.
हा, सुट्टीच्या दिवशी. आता मी बॉस असल्यामुळं काय, आणि एखादं काही आम्हाला आता पुण्याला ट्रेनिंग राहिली, कुठं काय राहिली, तर त्या निमित्तानं तिकडे जायचं कुठंतरी, म्हणजे वेळ काढून जायचं समजा, शासकीय काम करून वेळ काढून जायचं.
<laughs> हां. हं. हो की. बरं.
तर त्या आशयाच्या त्याच्यामध्ये मग आम्ही काय केलं की बाबा शेवटी या निष्कर्षापर्यंत आल्या की आपल्याला गावरान जनावर बदलायला पाहिजे.
हं. बरं.
म्हणजे आपल्याला याच्यात जर प्रगती करायची असली तर मग आम्ही काय केलं, 19ला पहिल्यांदा, 2019ला पहिल्यांदा आम्ही हरियाणामध्ये गेले.
बरं. हं.
मग मी 2, त्यांनी 1, 2, 3 असे एक दुसरे एक दोघं, आता ते 10चं आपल्याला टार्गेट करायचं होतं ना.
बरं. ओके. कमीत कमी आणायचं असेल 10 म्हशी आणावं.
हा, कारण 10 म्हशी आणलं तर त्याला 10-12 हजार रुपये खर्च लागते आणायला एका म्हशीला.
बरं. बरं.
तर आपण ते तिथं जाऊन मग आमचं एक पहिला लॉट आणले आम्ही 10चा, 10-11चा.
बरं. बरं.
मग ते आणले की मग आता याच्यात आणि त्याच्यात बराच फरक दिसू लागला आम्हाला, आता प्रत्यक्ष अनुभव आला ना.
हो, हं.
मग सुरुवातीला काही चुका झाल्या आमच्या, ते वगैरे हे ते वाचले नाही समजा तेवढ्या ट्रॅव्हल्स म्हणजे 4 ठेपाचा हे आहे.
हं, हं. बरं. ओके.
मग सुरुवातीला काही चुका झाल्या आमच्या, ते वगैरे हे ते वाचले नाही समजा तेवढ्या ट्रॅव्हल्स म्हणजे 4 ठेपाचा हे आहे.
हं, हं. बरं. ओके.
म्हणजे जवळपास इथून एक बघा 2000 किलोमीटरच्या जवळपास प्रवास आहे.
2000 किलोमीटर. बरं, बरं. बरोबर.
मग तेवढ्या प्रवासामध्ये ते वासरं हे ते आणणं म्हणजे मुश्किलीचंच काम होतं.
हो का?
आणि काही हे लोक बाकीचे कसं बी हे करायचं, दूध काढून पाजवायचं, आम्हाला काही अनुभव नव्हता ना त्याच्यामधला.
हो का?
मग एक वर्ष 2 वर्ष थोडं याच्यात गेलेत, आम्हाला काही लॉस झाला, काही शिकण्यात गेले.
बरं.
पण हळूहळू मग आम्ही लगेच 4 महिन्याला पुन्हा अजून आमचे दर 3-4 महिन्याला आता या 2-4 वर्षामध्ये एक हरियाणा ट्रिप असते.
बरं. किती म्हशी आणल्या होत्या सर सुरुवातीला तुम्ही?
आम्ही 2च आणले.
बरं.
आम्ही असं याच्यामध्ये रिस्क घेतलं नाही एकदाच.
बरं.
2 आणायचं, ते थोडं अजून एक 2 महिन्याला जायचं, पुन्हा 2 आणायचं.
हं. बरं.
म्हणजे ह्या 2 तोपर्यंत व्यवस्थित सेटिंग व्हायच्या.
हां, हां.
मग ते आणेपर्यंत हे म्हणजे असं सायकल चालू ठेवायची.
हां, आणि दुधाचंही सायकल चालू राहते बघ.
हा, दुधाची सायकल चालू होती.
बरं.
त्याच्यामुळं ते आम्हाला आणि थोडं पहिलं आम्हाला काय वाटत होतं, बाबा काय चारा आहे आपल्यापाशी, किती खूप चारा आहे, इतकी जमीन आहे, हे आहे, ते आहे, हे आपले एवढाले पेंड्या खाऊन राहायले.
<chuckles> हं. हो का?
आता आम्ही 2 गाड्या चारा आणलं तरी ते काहीच म्हणजे कोटाला तरी कमीच पडते.
बरं, बरं.
हा, तर ते चारा चं नियोजन बघत बघत मग आता माझ्याकडं सध्या एक 2-2.5 एकर गजरा आहे खाली.
बरं. बरं.
ऊस होता 1-1.5 एकर, आता तोडून हे झालंय आता, म्हणजे ते मिरगाच्या पाण्यामध्ये तोडल्यामुळे पुन्हा काही लई वाढला नाही.
संपला. बरं.
बाकी मग लोकल आपण काय करतो आता, काही कडोळ टाकणं, आता एक गुळी जमा करतो आपण.
हं. बरं.
आता कडब्याच्या सीझन मध्ये आता एक 10-15 हजार कडबा, काही घरचा काही असं तसं, म्हणजे ते वर्षाचं नियोजन करून ठेवावं लागते का वाळल्या चाऱ्याचं.
बरं.
हिरवा मिळते आपल्याला, हिरव्याला काही प्रॉब्लेम नाही. कारण हिरव्याला कसं आहे, माझ्याकडे जवळपास 20-22 एकर जमीन आहे पूर्ण.
बरं, बरं.
तर हिरव्या चाऱ्याचं काही प्रॉब्लेम नाही, पण वाळला चारा याच्यामध्ये नाही सापडत, पावसाळ्यात वगैरे कुठं सापडते.
हो, हो. नाही, नाही. अगोदर स्टोअर करावं लागतं.
हा,
तर गुळ्यामध्ये कुठल्या-कुठल्या गोळ्या ठेवता तुम्ही?
गुळी आपण हे बघा, गुळी आता आपल्याकडे सोयाबीनची आहे.
ओके. तुम्हाला 20-22 एकर जमीन म्हणजे तुम्हाला सोयाबीनची गोळी घरचीच मिळत असेल.
सोयाबीन मध्ये नाही नाही, घरच्यांना काहीच होईना, किती घरचे भरपूर चारा लागते.
हां. बरं.
तर आपण काय करतो त्यावेळेस, आता सोयाबीनचं आम्ही सुरू सुरूला जमा केल्या, पण त्याचे ड्रॉबॅक दिसू राहिले, कारण इतकं त्याच्यावर तणनाशक मारायलेत लोक.
बरं. ओके.
त्याच्यामुळे सोयाबीनचे आता कमी केले, आम्ही तणनाशक मारत नाही सोयाबीनवर.
बरं. त्याचे साइड इफेक्ट होतात समजा जनावरावर.
हा, आता होतील न होतील, पण आम्ही मारत नाही आता. बुवा ते गव्हाच्या फुकून देतात, ते म्हणतात घेऊन जा बुवा, काय करायचं फुकून देण्यापेक्षा.
हो, हो. बरोबर आहे.
म्हणजे आपल्याला लो कॉस्ट याच्यावर काम करायला आपण, म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये म्हणजे त्याचं त्याला जे खायला तर द्यायचं पूर्ण पौष्टिक, परंतु कमी खर्चामध्ये.
हो, हो. हो, हो की. हो की, होईल तेवढं.
फॅड निघाले. फॅड म्हणण्यापेक्षा ते विषय चांगला आहे.
हां.
आपलं मुरघासचा.
हां, हां, हां.
आता नवीन-नवीन लोकं काय करायलेत, की आता ते ₹7-7.50 किलो पडते.
बरोबर आहे.
हं. आहे हो चांगलं, पण तुमच्या खिशाला परवडायला पाहिजे ना.
परवडत नाही एवढं. हो की. नाही.
तुमची म्हैस किती दूध देते, तुमचं मेहनत काढून ते परवडायला पाहिजे ना.
हं.
बरं ते काहीच नसलं तर ते परवडते.
हो का?
समजा एखाद्या शहरात गोठा आहे, त्याला तुम्हाला तुमच्याकडे शेती आहे, मरणाचं गवत आहे, काय बी भेटते आपल्याला.
हं. हं. <chuckles> बरं, करायचं असलं तर स्वतः शेतात तयार करा मुरघास समजा तुम्हाला वाटलं तर.
हां, हां, स्वतः मग गरज पडत नाही आपल्याला.
हो की.
मुरघास पडते, गरज बी पडते, पडणं असं नाही. मुरघासची केव्हा गरज पडते आपल्याकडे? ज्यावेळेस पाऊस वगैरे हमेशा चालू राहते पावसाळ्यात, त्यावेळेस मग बाहेरून चारा आणू शकणार आपण.
बरं. हं. हो.
त्यावेळेस मग ते मुरघासचे आपण हे करून तिथल्या तिथं.
म्हणजे शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या गरजेनुसार गरज वाटली तर ते करायचं आहे.
हां, जसं आपण गुळी झाकून ठेवून ऐनवेळी का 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 पण मुरघास चांगला आहे.
हं.
परंतु आर्थिकदृष्ट्या नाही परवडत आपल्या शेतकऱ्याला इकडल्या.
हो. हो का? हो का?
आता मग त्याचं दूध आता हैदराबाद सारख्या ठिकाणी, मुंबई सारख्या ठिकाणी ₹100-110 लिटर दूध आहे.
हो का?
आपलं आता 60-70 रुपयाच्या आत दूध आहे आपलं म्हशीचं दूध.
हो का? आणि आणि तिथं चारा एखादी लागवड होत नसेल तर ते ठिकाणी ठेवून.
हां, हां. त्या ठिकाणी समजा काही हिरव्या चाऱ्याचा प्रॉब्लेम असेल, तर तिथं मुरघास म्हणजे त्याला पर्याय आहे.
हं. बरं.
पण आता जनरली आपल्या एरियामध्ये भरपूर हिरवा चारा भेटते.
हो. तर आता तुम्ही एका जनावराला हिरवा आणि सुका किती टाकता समजा एक प्रमाण?
आता बघा, साधारण आपण काय करतो, की एक 15 किलोच्या अंदाजामध्ये, 15 किलो म्हणजे हे ते टोपलं दिसायलंय ना.
हं. बरं.
आता काय असं मोजून तराजून टाकणार.
हो, हो, अंदाजे.
एक अंदाजे एक 15 किलो पर्यंत पूर्ण चारा टाकतो आपण त्याच्यामध्ये.
सुका आणि हिरवा.
सुका आणि हिरवा.
हां.
तर त्याच्यात एक साधारण 10 किलो हिरवा असेल आणि 5 किलो सुका असेल, एक अंदाज.
हं. बरं.
म्हणजे काही कुठलं आपण तराजू लावत नाही त्याला.
हो की. अंदाजे ते तेवढं समजा प्रमाण आहे.
हां. आणि हे आपण त्याची एक माप ठरवून टाकले.
बरं.
शेवटी जनावर आहे.
ओके.
तुम्हाला त्याला काय बी खाऊ घाला, पण पोटभर खाऊ घातलं पाहिजे पहिल्यांदा.
बरोबर. हं.
पहिल्यांदा तुम्हाला जर गोठा सक्सेस करायचा असेल, काही असो तुमच्याकडे जे असू द्या.
हं.
आता हे सोयाबीनची गुळी आहे, काय बी असू द्या, पण त्याला पोटभर खाता आलं पाहिजे.
हं. हं. बरोबर आहे.
मग ज्यावेळेस त्याची प्रॉडक्टिव्हिटी म्हणजे त्या दुधा सुरुवात होईल तुम्हाला, मग त्यावेळेस तुम्हाला कळेल की बाबा आता हे काय आहे.
हं. हं.
काल 10 रुपये लिटर दूध दिली, मग आज काही तिला जर समजा चाऱ्यात काही त्याच्यात फरक पडला, तर आज 9 लिटर दिली, मग तिथं आपल्याला विचार करावा लागतो.
बरं. हं. हो की आणि ते त्याच्यानुसार काम.
बाबा चाऱ्यामध्ये मग काय आपल्याला म्हणजे थोडं कुठं काय आपण कमी पडल्या काय.
बरं.
आणि एखाद्या वेळेस काय असते की परिस्थिती सुद्धा अवलंबून राहते.
ओके.
एखाद्या वेळेस पाऊस आहे भरपूर, तुम्ही बाहेर जाऊ शकणार, काय जाऊ शकणार, मग त्यावेळेस जे आहे ते आपल्याला जसं आहे तसं टाकावं लागतं.
बरं. हं. एका म्हणजे ते अडचणीच्या काळामध्ये.
हा, एखाद्या वेळेस कुट्टी मशीन खराब झाली.
बरं.
आता हे कसं आहे यांचा ड्रॉबॅक हे हरियाणाच्या जनावराचा, कुट्टी केल्याशिवाय खायनात, मग ते असंच अर्धवट सोडून अर्धवट उपाशी राहतात.
हं. बरोबर आहे. बरं.
परंतु आता हे शेवटी कसं आहे, त्याला मेकॅनिक यावं लागतं. एखाद्या वेळेस लाईट राहीना, आपल्या हातातल्या गोष्टी असतात ना, वरून लाईट गेली एक दिवस दोन दिवस, तर त्यावेळेस त्याला पर्याय नसते.
ओके, तसं थोडं हे करावं. बरं. बरोबर.
तर त्यावेळेस तुम्ही म्हणालेलं एक सुग्रासचा एक पर्याय चांगला आहे. इमर्जन्सी म्हणजे काही एखाद्या वेळेस काही तुमच्या कुटुंबामध्ये काही संकट असलं, काही आलं काय आलं, त्यावेळेस एखाद्या वेळेस हा म्हणजे ते तेवढा ताण पडणार समजा.
हो, हो, हो. हं. मुरघास वगैरे. बरं. आता खुराकाचं प्रमाण सर किती आहे? किती जनावराला आहे?
खुराकाचं प्रमाण बघा, आम्ही काय करतो एक ॲव्हरेजमध्ये साधारण एका टायमाला एक 3 किलो
हं. हं.
भिजवून 3-4 किलो होत असेल ते समजा, किंवा 4 सुक्यामध्ये 3 किलो, 3-3.5 किलो, 3 किलो ॲव्हरेजमध्ये.
बरं. सुक्कामध्ये 3 किलो. बरं. बरं.
मग एखाद्या मोठ्या जास्त दूध देणाऱ्या, आता आमच्या 4 गाई आहेत, आता ते 10 लिटर दूध देते गाय, एक मध्ये आहे ते जवळपास 13-14 लिटर द्यायला दूध ते.
हं. बरं. बरं, बरं.
मग आम्ही ते जे 3 किलो घालतो टोटल याच्यामध्ये, पण टाकते वेळेस काय करतो की जे जास्त दुधाचे आहेत त्याला थोडं जे वाढून टाकतो, ज्याचं दूध कमी आहे थोडं त्याच्यातलंच कमी करतो, जे ॲव्हरेज जे आहे ते ॲव्हरेज तेवढाच आहे, तर त्याच्यात थोडं कमी जास्त आपण करतो.
हं. बरं. हां. बरं, बरं. बरं, बरं. बरं, बरं. बरं.
बरं.
सर, तुमच्याकडे एकूण म्हशी किती आहेत आणि गाई किती आहेत?
आता आपल्याकडे बघा मोठ्या म्हशी आहेत 14, आणि हे जे वगार आहेत असले, आता हे साधारण 6 महिन्यापासून 2-2.5 वर्षापर्यंत असतील.
बरं. हां.
आता हे जवळपास हे एक 10-15 आहेत समजा, 15-16 आहेत समजा.
हं, हं. बरं. बरं.
एक हल्ले आहे आपला, ते हल्ल्या जे आहे ते हिसारहून आणलेला आहे हल्ल्या.
हो, हो, बघ. हां.
हिसारला मुरा संशोधन केंद्र आहे याचं हरियाणामध्ये, तिथं ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी आहे, तिथून आणले आपण.
बरं. हं.
त्याचं एवढं तिथं कसं आपलं जसं माणसाच्या नोंदी ठेवतात जन्म मृत्यू, तसं ग्रामपंचायतला नोंदी असतात जनावरांच्या, म्हणजे तुमच्या नावावर तुमच्या जनावर त्याचं वंशावळ समजा थोडक्यात.
हं. बरोबर. बरं.
आपली जशी वंशावळ असते, आजोबा कोण, आई कोण, वडील कोण, त्याचं हे कोण, तसं वंशावळ राहते.
हो, हो. हां. हं.
आणि त्या वंशावळ बघून ते हे करतात, म्हणजे त्याच्या किमती जे आता हा, तर ते त्यांना आता म्हणलाय का किती खरं खोटं की काय बाबा, त्याची 2 टायमाची 28 लिटर ची माय होती त्याची आई.
हं. हो, जास्त दूध देणार आहे ब्रीडनुसार ते. बरं.
ठीक आहे, आता काही गोष्टी आता आपल्याला काही काढू मग नाही काय नाही, काही गोष्टीवर विश्वास बी ठेवावा लागते.
<chuckles> ओके.
आता
मग आता इथं आणल्यानंतर तुम्ही त्याचं त्याच्यापासून निर्माण झालेल्या वगैरे त्याचं.
आता हे सगळ्या वगैरे आहेत त्याच्यापासून त्याच्याच ब्रीडिंग फीडिंग
बरं. हां.
आणि मार्केटिंग या 3 गोष्टी सक्सेस व्हायला झालं तर मग त्याच्यावरच काम केलं तर पुढे जाते धंदा ते.
बरं. बरं.
तर ब्रीडिंग म्हणजे हे तुमचं काय म्हणू त्याला की जे वंशावळ आहे, म्हणजे चांगला ब्रीड तयार करणे आपल्या याच्यामध्ये, म्हणजे चांगली वंशावळ तयार करणे म्हणजे दुधाची.
हो. हं. बरोबर आहे. हं.
दुसरं फीडिंग म्हणजे खाद्याचं मॅनेजमेंट तुम्ही व्यवस्थित करावं लागतं. तुम्ही ब्रीडिंग चांगलं आणून त्याला खाऊच घालणार गेलं तर ते काहीच, ते तर फार लवकर आउट होऊन जाते.
बरं, बरोबर.
कारण जेवढं जास्त यील्ड कुठलंही राहू द्या, पिकाचं राहू द्या, कशाचंही राहू द्या, कुठलंही राहू द्या,
हं. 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 हं.
तर त्याला तेवढं मेंटेन करावं लागतं.
ओके. आता हे मुक्त गोठा सर महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात म्हशीमध्ये कुठंच बघितलं नाही आपण मुक्त गोठा.
नाही, काय झालंय की आम्ही आता भरपूर ते कोल्हापूरला सुद्धा ट्रेनिंगला गेलतो, ते YT Patil dairy farm म्हणून, हा अरविंद पाटील, हा त्याच्याकडे सुद्धा गेलतो आम्ही.
हं. हां, अरविंद पाटील. हं. हं.
2-3 दिवस मुक्कामाला होतो आम्ही त्याच्याकडे.
हं.
आहे त्याचे खूप नॉलेजेबल माणूस आहे ते.
बरं.
तर त्याचं काय बघून हे बघून असं हे करून आले. ते मुक्त गोट्याचं कसं आहे, आता आम्ही हे तुम्हाला इथलं हे सांगतो मी, आमच्या आता गोट्याची सुरुवात कशी होते सकाळी. आणि आता हे गोटा आमचा 3 वाजता सुरू होते दुपारी.
हं. बरं.
आता 3 वाजता ते मध्ये आपण जे गव्हाणी पाणी भरून आहे, तर ते गव्हाणीचं त्याच्या अगोदर आपण ते शेण काढून टाकतो.
हो. हां, रात्रभर जेवढं काय पडलेलं.
का रात्रभर नाही, सकाळपासूनच जे आहे, रात्रभरच नाही, सकाळपासूनच जे शेण आहे ते 3 वाजता काढून त्याला धुवून टाकतो.
हां. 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 बरं.
धुवून टाकून ते गव्हाणीतलं पाणी जे आहे ते सोडून टाकतो आपण पाणी.
बरं.
सोडल्यावर मग ते आपण चारा टाकतो मग सगळ्याला.
बरं.
चारा टाकल्यावर त्याच्यावर साधारण ह्या सगळ्या गोष्टीला 1 तास जाते, म्हणजे 4 वाजता समजा कमीत कमी.
ओके. बरं.
मग 4 ते 5च्या दरम्यान आपण त्याला ते जे चारा टाकले त्याच्यावर आपण ते खुराक टाकतो चाऱ्यावर.
चाऱ्यावर. बरं.
मग ते अजून थोडं ते आवडीने खातात समजा ते खुराक टाकल्यामुळे.
बरं. बरं.
मग ते खुराक टाकलं की जवळपास 5 वाजता समजा इकडे तिकडे म्हणजे सगळं हे करा, 5ला बरोबर राईट दूध काढायला सुरुवात होते आमचं.
हं.
6 वाजेपर्यंत काहीच राहणार दूध.
बरं.
हां, मग त्याच्यानंतर मग ते थोडं थोडं बसतात जरा काही चहा पाणी वगैरे काही थोडंसं हे करून, म्हणजे लवकरच इकडे तिकडे थोडं.
हां, किती माणसं आहेत सर तुमचे?
आता आपल्याकडे 2 आहेत.
तर एकूण दिवसाचं दूध प्रोडक्शन किती असतं?
आता आपलं सध्या 145 ते 155च्या दरम्यान आहे.
दोन्ही टाईमची मिळून की एका?
दोन्ही टायमाचं.
दुधाची विक्री कुठं करता सर तुम्ही?
आता दुधाची विक्री आपली मदर डेअरीचं पॉईंट आहे ना आपल्याकडे.
तुमच्याकडे डेअरी आहे का स्वतः?
हां, हां.
काय रेट लागतो साधारण फॅटवर?
साधारण
लिटरला काय भाव पडते?
आता ते फॅटवर आहे. आता आपल्या गाईचं दूध कसं आहे, संकरित गाईचं दूध 3-3.5 फॅटचं आहे.
हां.
3, 5, 8, 5 म्हणजे
तुम्ही ते मिसळ करत नाही का एकत्र?
करतो ना.
बरं.
मिसळ केलं तर मग ते म्हशीचं जे 7 फॅटचं दूध ते 3 फॅट आणि 7 फॅटचं जे अवरेज आहे ते कमी होते ना.
हं, हं. पण ते सर मिसळ करून म्हणजे गाईचं दूध थोडं जास्त असल्यामुळे ते पातळ दूध मध्ये मिसळून एक अव्हरेज काढतात काही लोकं. तर तुम्ही तसं करताय?
हां. नाही तसंच काय आहे ना ते.
बरं. तर एक सरासरी किती लागते समजा तुम्हाला रेट?
नाही, दुधाचं कसं आहे, ते फॅट आणि SNF वरच आहे.
हं. तरी सरासरी तुम्हाला एक दुधाचा रेट?
आता साधारण 55 ते 60 रुपयाच्या दरम्यान लागते म्हशीचं दूध.
बरं.
तुम्ही म्हशाचं सेपरेट आणून जर दिल्या डेअरीला आणि गाईचं 30 ते आपलं 32 ते 35 रुपये लागते.
हां. हं. बरं.
ते 55 ते 60 आणि 32 ते 35 जे मधला अवरेज आहे त्या हिशोबाने.
हां. 45 की पण
हो, 45. आता तुम्ही किती म्हशीचं टाकता, किती गाईचं टाकता त्याच्यावर आहे समजा.
हो, हो, हो. सगळं एकत्रच करून देता पण तुम्ही.
नाही नाही, हो, एकत्रच करून देता.
हां. हं.
समजा तुमचं गाईचं 40 लिटर आहे आणि फक्त 5 म्हशीचं टाकल्या तर तसंही नाही जमत.
हो. <laughs> ओके. ते 30च 35 लागते मग ते.
हा हा, जे अधुरा राहिला की ज्यावेळेस दुधाला कोणीच विचार नाही आले,
हो. हां. हां.
कसं घेतील दूध लोक, तर दूध विकलं तर दुसरी म्हैस आणतात.
हं.
दूधच तुमचं जे आहे ते 2 लिटर विकल्या गेल्यावर कसं हे होईल?
हो का?
मग मी याच्यावर काय थोडं आपल्याला जरा आपल्यासोबत बी सगळ्यासोबत सगळ्याचं भलं व्हावं असं आपली पहिल्यापासून इच्छा असते.
हो का?
काय ते निसर्ग ची आमची काय वडिलांची पुण्य आहे की पण आपण थोडं दुसऱ्याचाही विचार करता आपल्यासोबत.
हो, हो. हं. हो का?
आता समजा इथून आपण गाडी घेऊन चालल्या तर कोणी येवला याच आहे का रे बाबा म्हणून असं विचारायची आपली एक प्रवृत्ती आहे.
चांगले म्हणजे संस्कार तशा पद्धतीने आपले वागणूक.
हा, आपण असं तोंड वाकडं करून जाणाऱ्यापैकी नाही.
हो का?
कोणी चाललं तर बाबा थांबून घेऊन जायचं, कारण आपण तर चालल्याच ना त्या रस्त्यानं.
हो, हो, हो.
तर त्याच्यामध्ये काय झालं की मी ह्या दुधाला आपलं वाढू लागलं, 10-20 लिटर दूध वाढलं की दुधाचा प्रॉब्लेम येऊ लागला.
हां. बरं.
तुमच्या दुधामध्ये जर तुमचं 70 इकलं 10 जर इकना गेलं तर तुमचं सगळा नफा जे आहे तर ते काही झिरो होऊ लागला.
हां. हं. ओके. म्हणजे बाहेर लोकलला विकताना असं होऊ लागलं की कुठं डेअरी?
नाही नाही, नाही विकू शकत नाही ना आपण.
हां. हां.
म्हणजे मी स्वतः विकू शकत नव्हतो ना मी.
हो की हो.
तर मग आपल्याला बुवा डेअरीशिवाय पर्याय नाही म्हणून मग त्या डेअरीच्या थोडं याच्यात मदर डेअरी आहे, मदर डेअरी तुम्ही संपर्क करा.
हं. हं. बरं.
मग त्यांना म्हणलो की बुवा आम्हाला एक छोटासा पॉईंट द्या, म्हणजे कलेक्शन पुरतं 5-25 लिटर किंवा 5-50 लिटरच्या आत होईल.
बरं. बरं.
मग एक ओरिसाचे एक ते मेन मॅनेजर होते पाडेसाहेब म्हणून.
हं. हं.
त्यांनी म्हणले, हिंदी बोलत गेलाय ते माणूस.
हं.
त्यांनी म्हणले, अरे त्यानं आले मग देखेंगे तुम्हाला काय काय डालते काय नाही. मग इथं आले, सगळं आपलं बघलं ते.
हं, हं.
त्यानं म्हणलं, तुम्ही बडा पॉइंट लिहो ना, 1000 लीटर का.
हं, हं. हं.
मी म्हणलो, साहब मैं हम 50 का सोच रहे और तुम 1000 लीटर का बोल रहे.
<laughs>
म्हणजे त्याला म्हणलं मग आम्हाला 50 मध्ये आम्ही म्हणजे 1000 लिटर दूध म्हणजे आपल्या कल्पनेपेक्षा बाहेर विषय होता ना.
हं. हो की.
1000 लिटर म्हणजे नाही नाही.
हं.
मग त्यांना जबरीनं आपल्याला काय केलं की ते
हं.
1000ची ते कॅपॅसिटीचं आपल्याला ते दूध थंड करायचं.
बरं.
ते दिले आम्हाला. मग जवळपास त्यावेळेस 50, 70, 75 हजार हे होतं त्याचं डिपॉझिट.
हां.
त्यांनी आपल्याला जवळपास 20 लाखाचं सामान दिले.
बरं, 70,000-75,000 डिपॉझिटवर.
हा, सामान म्हणजे ते कंपनीचं होय समजा आता ते.
हो, हो, की नंतर रिटर्न करा.
हा, ते आपलं डिपॉझिट होतं 75.
हं. बरं.
पुन्हा एक लाखापर्यंत ते पुन्हा आपल्या कमिशन मध्ये वगैरे हे करून घेतले.
हं.
मग त्याच्यामुळं काय झालं की आम्हाला आता इथल्या इथं गिराईक तयार झालं.
बरं.
म्हणजे गिराईक म्हणजे काय, इथून निघाला आपल्या शेतातच, आता गोठ्यातच आहे समजा डेअरी आपली.
हं. हो की.
आता धाब्याला लागून म्हणजे गोठाच आहे ना आपला.
हो, हो.
मग आम्ही काय केलं, मग थोडं आता हे म्हशी वाढवायचं, मग आता थोडं आता प्रोडक्शन वाढवण्याच्या याच्यामध्ये हे तर आहे आपला हातचा आता, बाकी जास्तीत जास्त कसं वाढेल दूध.
हां, हां. हां, आता तुम्हाला 1000 कॅपॅसिटीचं तिथं दिल्यामुळं तुमच्यामध्ये कुठेतरी आता
हा, म्हणजे आपलं तरी बाबा उगाच 100-150 स्वतःच तरी राहावं दे काहीतरी.
हो की. हं.
लोकांना बी लोक दूध आणू लागले.
हं.
मग असं करत करत आज आपल्या आता डेअरीचं जवळपास 10-11 पॉईंट झाले. म्हणजे दूध संकलन करणं, आता जसं तुमच्या इज्जतगावला आहे.
असं काय ते म्हणजे ते छोटे प्लांट तुम्हाला दूध सप्लाय करतात का?
हा. हा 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 हा.
असं काय, बरं, बरं. म्हणजे तुम्ही ते आता छोटे गावामध्ये प्लांट आता ते तुमचं नाही.
म्हणजे असे.
तुम्ही म्हणजे एक बिग सप्लायर आहात. त्यांच्याकडून तुम्ही दूध घेता.
हा हा हा, छोट्या सप्लायर कडून आपण दूध घेतो.
छोट्या सप्लायरकडून. बरं, बरोबर.
आता हे आपलं स्वतःच आहे समजा.
बरोबर.
त्याच्यामध्ये आपण एक जसं त्याला PI point म्हणतात, म्हणजे एक सब सेंटर समजा.
हो, हो.
असे जवळपास आता घुंगराळा सोडून 10 सब सेंटर आहेत आपले.
बरं.